नमस्कार मैत्रिणींनो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आज गुळपोळी करायची होती, मग त्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवत आहे. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. माझ्याकडे काही शेंगदाणे भाजलेले होते, त्यामुळे मी भाजलेले शेंगदाणे पण थोडे घेतलेले आहेत. अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी तीळ, डाळीचं पीठ तीन ते दोन चमचे आणि हा गूळ. सगळं सामान दोन वाटी झालं असेल तर गूळ अडीच वाटी घालायचा, कारण की आपण पूड केल्यावरती सामान कमी होतं आहे. मैदा घेतलेला आहे इथं मी, त्यामध्ये मीठ आणि तेल घालत आहे. पाणी घालून आपण साधं कसं कणिक मळतो त्या पद्धतीने मी हे मळून घेत आहे. बघत असाल तुम्ही, साधं आपलं कसं पीठ गव्हाचं पीठ वगैरे आपण मळतो तशाच पद्धतीने मळून घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठा पण छान होतात ह्या पोळी, पण मैद्याच्या पिठामुळं ह्या जास्ती दिवस टिकू शकतात. मी थोडीशी क्वांटिटी जास्त केल्या असल्यामुळे मी मैद्याचे पीठ घेतलेलं आहे पूर्ण. काही जण अर्धं मैद्याचे पी पीठ आणि गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर. नाही पूर्ण गव्हाचं पीठसुद्धा तुम्ही घेऊ शकता, नाही पूर्ण मैद्याचं पीठसुद्धा घेऊ शकता. तिन्ही ऑप्शन आहेत तुमच्याकडं. मी आता मैद्याचं पीठ घे मळून झालेलं आहे माझं. मी एक अर्धा तास हे झाकून ठेवत आहे. इथं थोडे शेंगदाणे कमी पडले म्हणून शेंगदाणे पण भाजून घेतलेत मी. तीळ पण परत भाजून घेत आहे मी इथं. तीळ भाजायची ट्रिक म्हणजे तीळ अगदी मंद आचेवर भाजा, नाहीतर वरती फक्त लाल होतात आणि आतून ते कच्चेच राहतात. कच्चे राहिले की ते कडवट टाकतात, त्यामुळं मंद आचेवर भाजून घ्या. डाळीचं पीठ दोन ते तीन चमचे मी तूप घालून ते पण भाजून घेत आहे. डाळीचं पिठाचं काम म्हणजे बाइंडिंग होतं, गूळ बाहेर आपला येत नाही. पोळी करताना किंवा तव्यावर भाजताना गूळ बाहेर पसरत नाही. ह्या डाळीच्या पिठाचं महत्त्व हे आहे ह्या भा ह्याच्यामध्ये. छान खमंग भाजून घ्या पण डाळीचं पीठ, अर्धं कच्चं भाजू नका, नाहीतर ते टाळावायला लागतं आपल्या. आता डाळीचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण तीळ आणि दा दाणे हे मिक्सरमधनं काढूया. हे बघत असाल तीळ आपण हे मिक्सरमधनं काढूया. आता तीळ हे का मिक्सरमधनं फिरत असताना पल्स मोडवर फिरवायचं, नाहीतर तेल सुटतं तिळाला. बंद चालू बंद चालू करत आपण हे तिळाची कूट तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर तसंच दाण्याचं कूटसुद्धा आपण तयार करून घेतलेलं आहे. त्यामध्येच मी इथं वेलदोडे पण घातलेले आहेत. आता इथं गूळ पीठ आपलं हे सगळं मिळून दोन वाटी झालं. मी इथं अडीच वाटी गूळ घातलेला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. पीठ सगळं मिळून हे दोन वाटी, एक ते दीड वाटी. जरासं गोड ज्यांना जास्त आवडत असेल त्यांनी गूळ आणि जरासं घातलं तरी चालेल, पण आम्हाला खूप गोड लागत नाही म्हणून मी हा ह्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. याच्यामध्ये वेलदोडे पण घातलेले आहेत. आता आपण हे सगळं मिक्स केलेलं परत एकदा मिक्सरमधनं काढूया आपण. मिक्सरमधनं काढताना थोडंसं एखादा चमचा तूप जर घातला तर आणि जरा हे लाडवासारखे असे अगदी घट्ट पण तुम्हाला करता येईल, भुरभुरीत होणार नाही, म्हणजे लाटताना सोपं जाईल आपल्याला. हे बघा असा गोळा करता येतोय. आता आपण हे सगळं एकजीव आणि एकदा सरळ करून घेऊया हाताने मळून. यामध्ये मैद्याचं आणि ह्याचं प्र मऊपणा सेम असला पाहिजे, नाहीतर मैदा मऊ असेल तर नुसतं हे गूळ पुढं सरकणार नाही. त्यामुळं दोन्हीचं भिजवण्याचं प्रमाण सेम असलं पाहिजे. तर आपण सगळं तयार आहे. मी दोन प्रकारे तुम्हाला करून दाखवत आहे इथं. आता पोळ्यांचे प्रकार दोन हो मध्ये करायचे आहेत, दाखवते मी तुम्हाला. पहिला अनेकदा एक जीव असा छानपैकी आपण हे मैद्याचं करून घेऊया. तुम्ही पण आज ही गुळपोळी केला असालच. तुमची पद्धत जर वेगळी असेल तर कमेंट्समध्ये मला सांगा आणि कोण कुठून बघत आहात हे कमेंट्समध्ये मला आवर्जून सांगा. आता बघत असाल मी इथं गोळा एक मोठा घेतला आहे. त्या एक मोठ्या गोळ्यामध्ये परत दोन गोळे केलेले आहेत मी. गुळपोळी शक्यतो अशीच केली जाते. दोन गोळे मैद्याचे म्हणजे लाट्या म्हणतात आमच्या साईडला. दोन गोळे लाट्या आणि एक गोळा गुळाचा असं म्हणतात. आता गुळाचा प्रमाण जास्त जास्त घेतात तिथं आणि लाटी जी आहे ते छोट्या घेतात. तर आता तुम्हाला दाखवते आहे बघा, गुळाचा पण एक मी लाटा घेतला आणि दोन ह्याचे घेतलेले आहेत मैद्याचे. तर आता हाताला जरासं पीठ लावून आपण ही पारी जराशी मोठी करून घेऊन त्यावरती गुळाचा गोळा ठेवला आहे. परत दुसरा हा गोळा त्याच्यावर ठेवून हे जॉईंट जे आहेत ते जोडून घेऊया. हे असं करण्याचं कारण की तुमचं गूळ जे आहे, जे कोण नवीन पद्धतीनं करत असतील त्यांचं गूळ जे आहे ते शेवटच्या ह्याच्यापर्यंत जात नाही, नुसतं कणिक किंवा मैदा राहतो. म्हणून नवीन मुला मुलींना हे शिकण्यासाठी ही ट्रिक आहे, कारण की गूळ हा सहसा लवकर सरकत नाही म्हणून. आणि लाटताना मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. बघत असाल तुम्ही किती इझिली मी हलक्या हाताने लाटत आहे, किती इझिली ते गोल अगदी फिरत आहे. गूळ बघा साईडपर्यंत गेलेला आहे, त्याच्यात तुम्हाला दिसत असेल गूळ हा साईडपर्यंत गेलेला पण दिसत असेल तुम्हाला.
बघत असाल किती छान अगदी पोळी छान अगदी गोल अगदी झालेली आहे. गूळ बघा पूर्ण साईडपर्यंत आपला हा गेलेला आहे आणि पोळी एकसारखी लाटावी. आता आपण इकडं तवा तापत ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. माझा भिडाचा जुना चा तवा आहे. जी जाड असती प लाटलेली पारी त्या साईडची खाली करायची आणि वरती गूळ दिसत असेल ती पारी वर करायची. म्हणजे गूळ हा वितळला तरी लगेच लागणार नाही. पीठ पीठ दिसत असते ना ते खाली घालायचं आणि गूळ दिसत असलेलं वर घालायचं. बघत असाल बघा किती छान पोळी लगेच फुगत आहे टम्म करून, तुम्हाला दिसत असेल ह्याच्यात. पोळी अगदी छान मस्त अगदी फुगत आहे. ही पोळी अगदी मंद आचेवरती करायचं आहे. हे बघा किती छान खमंग अगदी भाजून गेलेली आहे. दिसत असेल तुम्हाला अगदी मंद आचेवरती ही भाजली गेली आहे. त्याला मी तेल लावलेलं आहे. तूप जरी लावलं तरी चालेल. हे बघा कडेपर्यंत आपली अगदी भाजी पोळी ही भाजली गेली आहे. उलटण्याने आपण परतून परतून ही पोळी आपण मस्तपैकी छान अशी भाजून घेऊ. त्या पोळीला हात लावत जाऊ नका, कारण की गूळ हा विरघळलेला असतो आणि गुळाचा चटका हा फार वाईट असतो. त्यामुळं पोळी ही हाताने न करता शक्यतो उलटण्याने छान अशी परतून परतून घ्यायची आहे. बघत असाल तुम्ही किती छान त्याच्यावरती हे झालेले आहेत. ती थोडीशी जास्त भाजली गेली माझी एका साईडनं. आता आपण अनेक दुसऱ्या पद्धतीनं तुम्हाला कशी करायची दाखवते. ही पद्धत शक्यतो आपण पुरणपोळी करताना वापरलेली अस असतो. एक मोठा गोळा घ्यायचा, त्यामध्ये आपण ते गुळाचं जे सारण आहे ते फोडून घालायचा, गोळा न करता राऊंड. पहिला आपण काय केलं होतं, पूर्ण असं गोळा करून घातलं होतं. आता तसं करायचं नाही आहे. आता हे चुरडून चुरडून आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं, पूर्ण सगळीकडे ह्याच्यामध्ये पण ते पीठ साईडला राहून गूळ पण साईडला बरोबर जाईल. आपण पुरणपोळीला कशी करतो त्या पद्धतीने मी हे केलेलं आहे. मला तर हीच पद्धत जास्त आवडते, कारण की ह्याच्यामध्ये गूळ पूर्णपणे शेवटपर्यंत जातो आणि असं मध्ये पूर्ण दाबून घेऊन आपण हे करत जायला पाहिजे. आता पोळी बघा किती छान आपली, बघा किती गूळ शेवटपर्यंत अगदी गेलेला आहे, दिसतोय बघा तुम्हाला, बघत असाल तर ते बघा. आता ही पण आपण अशी छानपैकी मंद आचेवरती भाजून घेऊया. ही पण पोळी माझी छान फुगलेली आहे, दाख तुम्हाला दिसेल आता, दिसत असेल पुर पोळी बघा बघा किती छान अगदी मस्तपैकी पूर्ण करून फुगलेली आहे ही पोळी. पण पोळी फुगलेली असताना साईडच्या काटा व्यवस्थित शिजल्यात की नाहीत हे बघणं खूप गरजेचं आहे. नुसतं फु पोळी फुगलेली ही महत्त्वाचं नाही आहे, साईडचे काठ पूर्ण हे शिजले गेले पाहिजेत. बघत असाल किती छान तांबूस कलर आलेला आहे त्याला, सगळे साईडपर्यंत काटा गेलेले आहेत अगदी. तर आपली ही पण आता पोळी तयार झालेली आहे. तर मी अशाच प्रकारे सात आठ पोळ्या मी तयार करून घेत आहे. तुम्हाला दाख पुढे नेक्स्ट तुम्हाला मी आणि दाखवत आहे. तुम्ही पण आज केला असालच, पण मला एक इच्छा होती की आपण ह्या चॅनलवरती आज गुळपोळीची रेसिपी दाखवावी म्हणून. कोण कोण कुठून कुठून बघतात प्लीज कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, share करा आणि subscribe पण ज्यांनी ज्यांनी केलं नसेल त्यांनी प्लीज subscribe करा. बघत असाल मी कसं हातानं ते दाबलेलं आहे आत घालण्यासाठी, तसं दाबून घेतलं तर पूर्ण काटापर्यंत अगदी आपण कचोरी करताना कसं दाबतो ना तसं पूर्ण काटापर्यंत ते गेलं पाहिजे. हे बघा इथं गूळ किती काटापर्यंत गेला, अगदी शेवटच्या टोकापर्यंत गूळ दिसतोय तुम्हाला. हे बघा ही बाजू खाली घालायची, गूळ असलेलं वर घालायचं, इथं दिसतंय तुम्हाला. म्हणजे गूळ हा वितळतो लगेच, मग ते तव्याला लागतं. ते तव्याला न लागण्यासाठी आपण असं करायचं आहे, पीठ असलेली बाजू खाली घालायची आणि गूळ दिसत असलेली बाजू वर घालायची. मी हा व्हिडिओ खूप डिटेलमध्ये केलेला आहे, त्यामुळे नवीन जे कोण गुळपोळी करत असतील त्यांच्यासाठी हा फार उपयोगाचा व्हिडिओ आहे.
हे बघा, ही पण छान अगदी करपूस मस्त भाजून झालेली आहे. तुम्ही तूप लावून सुद्धा ही भाजू शकता. हे बघा किती छान अगदी करपूस मस्त भाजून घेतली आलेली आहे. तर आपल्या ह्याच्या त्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यावरती गरम गरम तूप पण मी आज ताजं केलेलं आहे. त्याच्यावरती तूप घालून ते उघडं त्याला दिसत असेल तुम्हाला. like करा, share करा. धन्यवाद.